मिरची पिकावर येणारा डेंजर कोकड्या बोकड्या रोग यावर नियंत्रण, उपाययोजना, फवारणी, खत, औषधं, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण जाणून घेऊया नेमकी हा मिरचीला डेंजर कोकड्या बोकड्या रोग, घोबड्या रोग, चुरडा मुरडा रोग येतो तरी कसा. तर पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या मिरचीची लागवड केल्यापासून सुरुवातीच्या काळापासूनच थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, अळई यांचा जास्त प्रमाणे अटॅक, परिणामी तुमच्या मिरचीची पानं चावली जातात आणि तुमची मिरची गोळा होते, घोबड्या रोग येतो, चुरडा मुरडा, बोकड्या कोकड्या रोग येतो. त्याच्यानंतर मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग येण्याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही सुरुवातीपासूनच मिरचीला पाण्याचं योग्य नियोजन करत नाही. जास्त पाणी सोडता, उन्हाचं पाणी सोडता, उन्हाचं स्प्रिंकलर चालू करता. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये गेले असता ढगाळ वातावरण असेल, जास्त पावसाळा असेल, यामुळे देखील मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो. हिवाळ्यामध्ये जास्त थंडीमध्ये मिरची प्लॉट जमत नाही, तुमची पानं आकसलेली दिसतात, घुबड्या, डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो, पानं गोळा झालेली दिसतात. तिसरं महत्त्वाचं मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग येण्याचं कारण म्हणजे फवारण्यांचं योग्य नियोजन. तुम्ही दररोज फवारणी करता, दिवसाआड फवारणी करता, ही औषधं घेतेवेळी तुम्ही डबल डबल औषधं तीच पुन्हा एकदा फवारता. फवारण्या करतेवेळी औषधाचं प्रमाण जेवढं ठरवून दिलं तेवढं घेत नाही, कारण तुम्हाला वाटतं मिरचीवर रिझल्ट जास्त प्रमाणे येईल, घुबड्या कोकड्या रोग नियंत्रणात आणेल, त्यामुळे तुम्ही औषधाचं प्रमाण वाढवता, परिणामी तुमची पानं गोळा होतात आणि मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो. आता यावर नियोजन नियंत्रण मिळवायचं तरी कसं, तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही औषधं, काही खतांचं नियोजन आणि इतरही काही मिरचीमध्ये लागवड केल्यापासून तर काढणीपर्यंत काही उपाययोजना असतील या सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग आल्यावर किंवा येण्याच्या आधी आपल्याला ज्या उपाययोजना करायच्या तर ह्या सुरुवातीपासूनच करणं गरजेचं आहे. सुरुवातीपासूनच मिरची लागवड केल्यापासून तर काढणीपर्यंत ज्यावेळेस तुम्ही मिरचीची लागवड कराल तर त्यावेळेस 5 ते 6 दिवसापासूनच प्रत्येक 6 दिवसातून 8 दिवसातून एकदा नीम ऑइल रोगार याची कंपल्सरी फवारणी करा. सुरुवातीच्या काळात कमी प्रमाण, नंतरनं प्रमाण वाढवत जा, जेणेकरून तुमचं मिरचीचं झाड हे कडू पडेल, रोगांमुळे वास जास्त प्रमाणे राहील आणि थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरे माशी यांचा अटॅक अतिशय कमी प्रमाणात हा येणारच नाही. म्हणूनच तुमचं मिरचीचं भरघोस उत्पादन वाढेल, मिरचीची पानं फ्रेश राहतील. भरपूर शेतकरी म्हटलेत की आम्ही मिरची लागवड केल्यापासूनच सुरुवातीच्या काळात आमचा प्लॉट फेल गेला आहे, 15 दिवसामध्ये पूर्ण डेंजर कोकड्या बोकड्या रोग हा मिरचीच्या प्लॉटवर आलेला आहे, तर ही फवारणी करा, येणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही बेनेवा असेल, तुम्ही ग्रासिया असेल, इमिडाक्लोप्राइड असणारा घटक असेल याची फवारणी करू शकता. त्याचबरोबर डेलिकेट असेल, ट्रेसर असेल याची देखील फवारणी करू शकता. योग्य त्या काळी मिरची पिकाला तुम्ही हे जे काही कीटकनाशक एखादं घेऊ शकता, यामध्ये ॲमिनोबेस, सिलिकॉन असणारं एखादं टॉनिक घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता की एखादं बुरशीनाशक लागलंच तर घेऊ शकता, नाहीतर गरज नाही. उदाहरण द्यायचं ठरलं तर तुम्ही ॲमिनोबेस असणारं टॉनिक मायक्रोन्यूट्रंट आहे त्यामध्ये, तर ते म्हणजे PIचं बायोटा एक्स हे घेऊ शकता. यामध्ये सिलिकॉन घेऊ शकता, एखादं कीटकनाशक घेऊ शकता, याची कंपल्सरी फवारणी करू शकता. त्याच्यानंतर ज्यावेळेस मिरची तुमची फुल सेटिंगमध्ये होईल त्याचबरोबर तुम्हाला मायक्रोन्यूट्रंट खालून पाण्यातून देणं गरजेचं आहे. कॅल्शियम बोरॉन असेल, झिंक असेल, मॅग्नीज असेल यांसारखे घटक पाण्यातून देणं गरजेचं आहे. वरून तुम्ही एखादं मायक्रोन्यूट्रंट असेल, लिबरलिटी मिक्स असेल, हे वरून फवारणी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही रोगार, प्रोक्लेम, यामध्ये बायोटाइक्स, टॉनिक हे घेऊ शकता, याची वेळच्या वेळी फवारणी करू शकता. सुरुवाती काळापासूनच आपण जर ही फवारणी करत असाल तुम्हाला पुढे जाऊन मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग आलेला दिसणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरचीवर अजून एक रोग येतो तर तो म्हणजे ब्लॅक थ्रिप्स. तर यावर नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्ही एक्सपोनस असेल याची देखील फवारणी करू शकता. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर शेतकरी म्हणतात की मिरची पिकावर हा डेंजर कोकड्या बोकड्या रोग आम्हाला सुरुवातीपासूनच दिसून आल्यामुळे आम्ही प्लॉट उपटून टाकतोय. तर लक्षात घ्या, मिरची लागवड केल्यापासूनच आपल्याला सफेद, निळे, पिवळे हे स्टिकर आहे, स्टिकी पेपर आहे ते बघायला मिळतात. हे विकत आणा, हे तुमच्या प्लॉटमध्ये लावा. जिथं तुम्हाला 10 लावायचे तर तिथं प्रत्येक जो काही सफेद स्टिकर असेल तर 20 लावा, निळे असतील तर 20 लावा, पिवळे असतील तर 20 लावा आणि संख्या वाढवत जा, जेणेकरून ह्या किडी यामध्ये चिकटतील आणि तुमच्या मिरचीची पानं फ्रेश राहतील. कारण तुमच्या मिरचीची पानं जर ह्या किडीने चावली तर तुम्हाला मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग आलेला 100% दिसून येणारे, परिणामी उत्पादन घटणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणतात की आम्हाला ह्या किडींचा तर अटॅक नाही, पण नेमकी आलाय तरी कसा रोग? तर पाण्याचं योग्य नियोजन, तुम्ही जास्त पाणी सोडताय पण प्रत्येक पाण्यामध्ये कोणतं ना कोणतं तरी खतं देणं गरजेचं आहे. तुम्ही सुरुवातीपासून प्रत्येक 4-4 5-5 दिवसाच्या अंतराने 12-61-00 असेल, 13-40-13 असेल, कोरोमंडलची फर्स्ट ग्रेड, सेकंड ग्रेड ही देणं गरजेचं आहे. तुम्ही मिरची लागवड करतेवेळी बेसल डोस योग्य पद्धतीने देणं गरजेचं आहे. त्यामध्ये टाटा स्टीलचं जे ध्रुवी गोल्ड आहे हे देणं गरजेचं आहे. यामध्ये 11 पोषक तत्वे अन्नद्रव्य बघायला मिळतात, ही यामध्ये देणं गरजेचं आहे. प्रत्येक 8-8 दिवसातून 15-15 दिवसातून मिरची पिकाला काहीशा प्रमाणात ह्युमिक ॲसिड, बाविस्टीन आणि एखादं प्रभावी असं बुरशीनाशक अलटून पलटून हे सोडणं गरजेचं आहे. जमिनीतली हानिकारक बुरशी मेली, तुमच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली तर पुढे जाऊन तुम्हाला मिरचीचं भरघोस उत्पादन मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही नुसतीच खतं औषधं सोडत राहता, पण वरती पानं गोळा झालेली आहे, कारण खालून देखील अन्नद्रव्य तुमच्या मिरचीला जाणं गरजेचं आहे. फक्त पानांमध्येच अन्नद्रव्य वाढली असं नाही. त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये काय करायचं आहे की आपटेक देखील करणं गरजेचं आहे. तुम्हाला KMB, PSB ह्या बॅक्टेरिया जैविक आहे ह्या देखील आणून सोडणं गरजेचं आहे. यामुळे देखील तुमच्या मिरचीचं खालून आपटेक झालं, मुळ्या वाढल्या, पुढं जाऊन तुमचं वर झाड डेव्हलप होतं, जोमदार फुटवा देखील होतो, फुलकळी लागते, फळधारणा जास्त प्रमाणे लागते. आणि जर तुमचं पान त्याचबरोबर मिरची जेवढी फ्रेश डेव्हलप होईल तर तुम्हाला किडीचा अटॅक कमी झालेला दिसणार. प्लस तुम्ही मिरची पिकामध्ये गवतांचं, तणांचं बंदोबस्त करणं गरजेचं आहे, नाहीतर ह्या तणांमध्ये जास्त प्रमाणे थ्रिप्स, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, इतर किडींचा अटॅक जास्त प्रमाणे होतो. ह्या याच्यामध्ये जगतात, ह्या गवतांमध्येच राहतात आणि वर जाऊन तुमच्या मिरचीची पानं चावली जातात. परिणामी तुमच्या मिरचीची पानं गोळा होतात. डेंजर कोकड्या बोकड्या रोग हा जास्त प्रमाणे आलेला तुम्हाला दिसून येतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिरची पिकावर डेंजर कोकड्या बोकड्या रोगावर नियंत्रण मिळवायचं तर कशा पद्धतीने मिळणार, तर त्यासाठी तुम्हाला वेळच्या वेळी खत औषधांचं नियोजन, फवारण्यांचं नियोजन हे करणं खूप महत्त्वाचं आहे. भरपूर शेतकऱ्यांचं मी आता काही ठिकाणी प्लॉट पाहिले तर काही शेतकऱ्यांनी उपटून टाकले होते. काही शेतकरी म्हणतात की आमचा प्लॉट सुरुवातीपासूनच जमला नाही. तर ही महत्त्वाची मुख्य कारणं तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. बाजार जर चांगला असेल तर शेतकरी खर्च करतो आणि बाजार नसेल तर शेतकरी अजिबात लक्ष देत नाही. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही प्रत्येक दररोज 4-4 दिवसांनी तुमच्या प्लॉटमध्ये जाणं गरजेचं आहे. नेमकी कोणत्या झाडावर प्रॉब्लेम आलेला आहे, एखादं झाड जास्त प्रॉब्लेम असेल, डेंजर कोकड्या बोकड्या रोगाने रोगाटलेला असेल तर हे उपटून टाका, बाजूला नेऊन टाका. पण तुमची 1000 झाडं असतील, 10,000 झाडं असतील, यामध्ये 100 झाडांचा प्रॉब्लेम असेल, ही लगेच उपटून ताबडतोब बाजूला टाका आणि ह्या रोगावर अशा पद्धतीने नियंत्रण मिळवा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर का आपली तुम्हाला माहिती आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्कीच सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.